तर आम्ही त्या दिवशी गावाला गेलतो ना, तर वडील आहेत ना, वेपर्स घेऊन आले. म्हणजे थोडेसेच दिलेत. आई म्हणले खाऊन बघा, थोडंसं देते. मी आईला थोडं पापड दिले. तर म्हटलं बघू तळून तरी थोडंसं. चांगलं तळते की. मला जास्त जाळ नाही लागत, नाहीतर करपतं मग. थोडंसं म्हटलं बघावं तळून तरी कसं लागतं. राहावतच नाही खाल्ल्याशिवाय, काय करायचं. उद्या आहे शनिवार, उद्या तर तळायचंच आहे उपवासाला. म्हटलं थोडंसं तळते. बघा भात जरा लांब. छान येते ते ना ग वेपर्स, छान येते. बस का? बंद करते थोडंसं तेलावर बस. आता डायरेक्ट उन्हाळ्यात आणायचं वेपर्स, आत्ता नाही. पण हे आहे ते तेवढे जरा पुरवून पुरवून घेऊया, म्हणजे 2 महिने आपल्याला भेटेल खायला तेवढं तरी.
हेच खायचं.
मग काय, मग आता संपलेलं तर मिळाले का खायला? आता हे दिलंय म्हणून काय सगळं संपलं का काय? बस झालं एवढं. आज शनिवार आहे, तर सकाळी मी खिचडी दिली ह्यांना, तर आम्हाला खिचडी भात करणार आहे. कृतिकाला पण आणायचं जायचं, पण मी म्हणलं आपलं चिरून हे तरी ठेवते. तर मी कांदे विकत आणले ती 100 रुपयाचे 3 किलो, आणि लसूण पण आणलाय. तर तुम्हाला लसूण दाखवते. ओलाच लसूण आहे, पण अशा मोठ्या मोठ्या कुड्या आहेत. आणि मी पिशवीतनं काढलंच नाही तर तशीच गेली गावाला. आवाज कमी कर. तर आहे ना, हा लसूण आहे. तर ह्या लसणाला आहे ना असे असं काळं काळं झालेला होता, म्हणून पापुद्रा काढलाय तसा वरचा ह्याचा राहिलाय. तर असं साफ करून ठेवला लसूण.
हे विलायती लसूण आहे, देशी नाही. तर लसूण आणला, कांदा आणला. स्वस्त झाला आहे लसूण आता. त्या दिवशी मी 150 रुपयाचा किलो पण ओला लसूण होता तो आणला आणि 100 रुपयाचा कांदा आणला या 3 किलो. कारण आईचा कांदा म्हणजे संपला, बहिणीनं पण दिलेला तो पण संपला. कांदाच लय लागतोय मला तर, म्हणजे अजून काढलेला नाही ना कांदा लसूण काढायचं म्हणजे आता काढणी चालली गावाला. खरं तर गहू ज्वारी नाही का सीझन चालू आहे गावाला. मला अजून उडदाचे पापड बनवायचे, शिल्लक राहिलेलं पीठ ते बनवायचे अजून. आता शाळेत जाऊ का खिचडी भात करू? कपडे पण राहिले धुवायचे, कापून तरी ठेवा. लसूण काय होते लगेच सोलूनच. मी त्या दिवशी एक साडी आणली, तर पैसे द्यायचेच अजून ह्या साडीचं दिले नाही. म्हणजे मी घालणार नाही या साडी, फक्त आणून ठेवते. नंतर न मी म्हणजे वर्षश्राद्ध झालं ना सासूचं, नंतर घालणार आहे. फक्त आपलं घेऊन ठेवणार आहे, ब्लाऊज शिवून ठेवणार आहे. कधी पण घालायला पण बरं पडतं ना. तुम्हाला दाखवते साडी. ही साडी घेतली मी, तर ह्याची किंमत ह्या साडीची 1200 रुपये, 1600 किंमत सांगितलेली, 1200ला घेतली. आणि अशी बॉर्डर आहे वर्कमध्ये. चॉकलेटी कलर नाही आहे माझ्याकडं, म्हणजे आहे चॉकलेटी कलर पण ह्या साडीमध्ये नाही, काटाच्या साडीमध्ये. मग हा मी घेतला. आता नाही साडी घेणार लवकर, कारण आता पैसे पण नाही आहेत माझ्याकडे. अशी साडी अजून आमच्या ह्यांना माहिती नाही, ह्यांना माहिती नाही मी साड्या घेतल्या. म्हणजे सांगते मी घेतल्या साड्या, पण लगेच सांगत नाही. थोड्या थोड्या दिवसांनी सांगणार आहे की मी साड्या घेतल्यात म्हणून. त्यांना असं लय जास्त दिसलं की टेन्शन येतं, ही ना लय पैसे खर्च करते असं वाटतं त्यांना. मग आणि मी लगेच सांगत नाही, आणल्या आणल्या मी काहीच सांगत नाही त्यांना की मी साडी आणली, ती साडी आणली. मी ना आधी काय करते, घेते आणि कपाटात ठेवते तशी, नाही तर कुठंतरी एका साईडला ठेवते आणि मग मग सांगते की मी साडी आणली म्हणून. लगेच सांगतच नाही, कारण ओरडते ना, त्यांना असं वाटतं की मी लय पैसे खर्च करते. पण मी म्हणजे मला त्यांनी दिले ते 1500 रुपये की तुला काय आणायचे ते आण, म्हणजे घरातलं सामान, माझ्या स्वतःसाठी नव्हते दिले. तुला काय आणायचे आहेत ना वस्तू घरात. आता मी लसूण आणला, कांदा आणला, भाजीपाला, दूध लागतंय किंवा कृतिकाचा आता डान्स होता तर तिला बांगड्या घेतल्या, परत मेकअपचं थोडंफार सामान घेतलं. असं तर म्हणजे रोज पैसा लागतोच की. असं म्हणजे मी स्वतःसाठी एवढं म्हणजे खर्च करतसुद्धा नाही काय. असं उधळपट्टी पण मी काय करत नाही. जेवढं वाचवायचा प्रयत्न करते, म्हणजे जेवढं वाचायचं तेवढा मी प्रयत्न करत असते. तरी पण असं त्यांना वाटतं की लय खर्च करते पैसे. तर खिचडी भात करते, कारण म्हणजे का म्हणून असं म्हणजे बोलतात की जास्त पैसे खर्च नको करूस, कारण आहे ना ह्या वर्षी लई खर्च झाला आहे आमचा. सासूचा दवाखाना झाला, परत त्यांचं सगळ्या ते गेल्यानंतर ना पण खर्च झाले पैसे, परत पोरांची फी पण भरली. त्याच्यामुळं पैशाची लई म्हणजे लई अडचण म्हणजे आली आहे. त्यामुळं त्यांनी सांगितलं जरा पुरवून पुरवून पैसे वापर, जेणेकरून जेवढी बचत होईल तेवढी म्हणजे कर म्हणले. मी तर तो प्रयत्नच करते. मी आता नाही काय घेणार इथनं पुढं, कारण मला पण समजतंय की बाबा नवऱ्याला थोडासा हातभार दिला तर पाहिजे. त्यांना म्हणजे टेन्शन काय आलं आहे, म्हणजे हप्ते पण भरायचेत ना, म्हणजे LICचे आहेत. माझा मोबाईल मी घेतला नवीन, त्याचा पण हप्ता आहे त्यांना. महिन्याला 2500 रुपये भरतात माझ्या मोबाईलचा ते. परत LIC पण आहेत, परत भाडं आहे घरातलं, घर खर्च आहे घरातला. फक्त पोरांच्या फीचं टेन्शन मिटलं आहे, तेवढं भरून टाकले आम्ही, पण बाकीचं तर आहेच ना खर्च. म्हणून थोडक्यातच करायचं, जास्त काय आणायचंच नाही आहे घरात आता. उलट आम्हालाच गावाला आता सामान न्यायचं आहे, तर आता गाडी वगैरे करून न्यायचं आहे, तो पण खर्च असणार. हे वर्ष लय म्हणजे खर्चाचं आहे, खर्च जास्त आहेत आणि पैसे कमीत असं झाले सगळं. पगार जरी पुरायला पाहिजे ना, पगार नाही पुरत. घरात किती पण बचत केला तरी पगार नाही पुरत. त्यामुळं जेवढी बचत होईल ना तेवढी बचत करायची मला. आता मी जास्त काही वस्तू नाहीत आणणार खरं तर. साड्या हे आता काय आणणार नाही. आता जेवढ्या मी आणल्या साड्या ते पण माझ्याकडे होते पैसे ते लाडक्या बहिणीचे, त्यातूनच मी म्हणजे साड्या आणत होती. म्हणजे ह्यांच्याकडून एक्स्ट्रा मी पैसे घेतलेलेच नाहीत अजिबात. फक्त जी घरात दूध, भाजी आणि बारीक खर्च लागत होता तेवढंच मी आणत होते. बाकी असं वायपट खर्च नाही केलेला, काही अशी उधळपट्टी काय केलेलीच नाही आहे. टेन्शन येतं ना असं.
खिचडी भात झालाय आता. आता घेणार आहे गरम गरम खायला. असं मस्त झालंय, शिजलाय पण चांगला. असं आवडतं मला तर खिचडी भात. हे सगळं असं वतू आलंय बघा.